सलामी झडलेली नोंद घ्या सगळ्यांनी. कुस्तीला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे आघाडीचे पैलवान दोन्ही सुद्धा आपल्या आपल्या गावाचं, आपल्या आपल्या जिल्ह्याचं नाव दोघांनी फार मोठं केलेलं. आज शारदा प्रांगणावरती दोन महान मल्ल आमने सामने आलेले. निमित्त माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं 83व्या वाढदिवसानिमित्तानं माननीय युगेंद्र दादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने हे मैदान आयोजित केलेला. बारामती तालुका तालीम संघाचा प्रत्येक कार्यकर्ता पायाला भिंगरी लावून पळतो. आज एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत. खरोखर ह्या कुस्त्या जोडण्यामध्ये हातखंडा त्या उत्कर्ष भैया काळेचा, राष्ट्रकुलचा सुवर्णपदक विजेता आणि एक लढाऊ पैलवान, काटेवाडी गावचा सुपुत्र उत्कर्ष काळेनं कुस्त्या जोडलेल्या आहेत. आला ना शिवराज, आलाय ना शिवराज, येतोय शिवराज आत या. सोनू कुमार अंदर ये पहलवान जी. शिवराज नक्षे डबल महाराष्ट्र केसरी आत या लवकर. आणि सिकंदर शेख आणि मंजीत खत्री आपण आत या. आता कुणाची कुस्ती लावणार नाही, या दोन कुस्त्या होतील, शेवटच्या एक नंबरला लागतील. भारत मधले सागर माने यांनी सुद्धा कुस्त्या जोडलेल्या आहेत आणि सागर मानेनं सांगितलेला बारामती केसरी कुस्तीचा स्पर्धा लवकरच घेणार आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. श्री शाहू विजय गंगावे तालीम कोल्हापूर.
चला शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण मैदानामध्ये यायचं आहे.
ज्याचा चुलता फार मोठा पैलवान महाराष्ट्र केसरी कैलासवासी तानाजी बनकर, ज्यांनी 1988 ला सोलापूर जिल्ह्याला मानाचं पान मिळवून दिलं, मानाची गदा मिळवून दिली, ते तानाजी बनकर गोकुळाचे पैलवान, पहिला महाराष्ट्र केसरी गोकुळाचा, बरोबर आहे. आणि बिरादर मामांचे पठ्ठे ती नोंद घ्या. त्या तानाजी बनकर असतात तो पुतणे Prakash Bankar, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका, माळशिरस तालुक्यात मेडद नावाचं, मांडवे नावाचं छोटस गाव आहे, नातेपुते माळशिरस रोडला. त्या मांडव्याचा पोरगा अनेक वर्ष झालं गंगावेशला विश्वासदादाच्या कडक भट्टीत तयार होतोय. विश्वासदादाने अनेक पैलवान तयार केले, त्यातलाच हा एक पैलवान. सातारच्या अधिवेशन मध्ये प्रत्येकाने अंदाज बांधला होता, ह्या पोरांना तो अंदाज चुकवला. कोल्हापूरच्या पृथ्वीराज पाटलांना अंदाज चुकवला सगळ्याला. कोल्हापूर जिल्ह्याला 21 वर्षानंतर गदा मिळवून दिली. नोंद घ्या.
सातारच्या अधिवेशनात त्याचं नाव पृथ्वीराज पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान तो. त्याचे वडील चुलते आजोबा फार मोठे पैलवान पृथ्वीराज पाटलाजी. चुलते संग्राम पाटील, धनाजी पाटील मोतीबागला होते, मोठे पैलवान. संग्राम पाटलाच्या कुस्त्या बारामतीला झालेले आहेत. समीर डोले, आता तुम्ही आणि आम्हीच कपडे काढूया. काय समीरचा जीव खाली होईल वरती व्हायला लागलेला आहे. बोलवलं आता किती वेळा बोलवायचं?
चला शिवराज राक्षे, सोनू कुमार.
शिवराज भैया आत या लवकर, सगळेजण आतुर आहेत, तुमची वाट पाहताय. शिवराज भैया कधी येणार मैदानात? अनेक महिन्यांपासून वाट पाहतायत बारामतीकर. हो समीर दादा बनकर आलेला आहे, प्रकाशचा बंधू, स्वागत आहे. या हलगीवाल्याला लय करंट आलाय बघा. मी युगेंद्र दादाला सांगणार आहे तुमची कुस्ती लावायला नंतर. थांबा जरा. वारण्याला मैदान होतंय प्रत्येक वर्षी 13 डिसेंबरला. त्या वारण्याच्या मैदानात त्या राजू आवळेला हलगी सम्राट हा पुरस्कार दिलेला आहे. संपूर्ण हिंदुस्थानात राजूची हलगी गाजते, तारीख मिळत नाही. आज माझ्यासारख्या निवेदकाने विचारलं, राजू ही तारीख आहे का हनुमान जयंतीची? राजू नाही म्हणून सांगणार लगे. इथं इथं गेली तारखाही पाठ आहे त्याच्या. पण आज खरोखर योग आहे. संतोषी टाटे यांनी फोन केला राजूला, 23 तारखेला आलंच पाहिजे. बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी फोन केला, शारदा प्रांगणला फार मोठं मैदान येणार आहे. मागल्या वर्षी राजू हजर होता, याही वर्षी हजर आहे. आणि राजू तालीम संघाच्या विनंतीला मान देऊन हजर झाला आणि खरोखर राजूच्या हलगीमुळे एक शोभा आली मैदानला, रंगत आलेली. कुस्ती करा दोघांनी, दोघांचं मोठं नाव आहे, शिट्ट्या मारू नका. हा काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, घरात राबवायचा कार्यक्रम. आपली कुस्ती, आपली परंपरा, आपली संस्कृती आपण टिकवायची, आपण वाढवायची आणि आपण फुलवायची. नोंद घ्या, कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र दिलेला आहे माननीय युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी. आज कुस्ती करा, शांतता आणि स्तब्धता.
शिवराज राक्षे आत या सगळ्यांची इच्छा. अनेक दिवस झाला वाट पाहताय शिवराजची, आत येऊन गेलेला आहे, दर्शन देऊन गेलेला आहे, पण कुस्ती करण्यासाठी आत या. आप्पासाहेब सोनवणे यांनी श्रीगोंद्याला 26 जानेवारीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राचे टॉप लेवलचे पैलवान तिथं लढणार आहेत, नोंद घ्या. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदा. मागल्या वर्षी सिकंदर शेखची कुस्ती घेतली होती आप्पासाहेब सोनवणे त्यांच्या सहकार्याने. ओ टाळ्या पाहिजे, टाळ्या. पुणे जिल्ह्याचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? पुणे जिल्ह्याचा वाघ आला. काय तब्येत आहे, वा! करा की टाळ्या सगळ्यांनी. अहो काय करायच्यात पहिलीची 15 घरात रात्री गटारीत पडणारी एक असू द्या, पैलवान असू द्या, घराचं नाव करणार, आई बापाचं नाव करणार पोरगा असू द्या. ए राजू थांब जरा. आ गया सोनू कुमार, हात ऊपर करे सोनू. सोनचाफ्याचं फुल आलं मैदाना. 100 पोरण गावामोर नको नुसती, एक पाहिजे घरात तगड. कोणाची टाप आहे का पाणटाव करायची? कोणाची टाप आहे का घरातल्या माऊलीकडे वाकड्या नजरेनं बघायची? आपण RND खायची, चायनीजच खायचं. काय झालं?
या ठिकाणी शिवराज राक्षे आणि सोनू कुमार या पैलवानाची कुस्ती सुरू करण्यासाठी
गरीब घरातला पोरगा शिवराज, शिवराज.
या ठिकाणी उद्योजक माननीय श्रीनिवास बापू पवार साहेब आपण मैदानामध्ये यायचं आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय नाना पाटील आपण ही कुस्ती सुरू करण्यासाठी मैदानामध्ये यायचं आहे. युगेंद्र दादा आपण हे मैदानामध्ये या. या कुस्तीला सरपंच म्हणून पैलवान मदन नाना देवकाते आणि पैलवान दिलीप बाप्पा काटे हे काम करणार आहे, त्यांनी मैदानामध्ये यायचं आहे. शिवराज राक्षे आणि सोनू कुमार
हॅलो, कॉर्डलेसचा आवाज थोडा. हॅलो
डबल महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काका पवार यांचा पट्टा पैलवान शिवराज राक्षे आणि गोरवाल पंजाबचा पैलवान सोनू कुमार यांची मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होत आहे.
हॅलो.
बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष योगेंद्रदादा पवार.
रणधीर सिंग पोंगल असं दर्शन घेतलेलं आहे शिवराजनं. फार मोठं योगदान आहे. काका पवार, गोविंदाच्या पवार, रणधीर सिंग पोंगल, शरद पवार, लिमन सर.
चला, शेवटची कुस्ती आहे. पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मंजित खत्री यांची अखेरची कुस्ती मैदानामध्ये आता थोड्याच वेळात संपन्न होते.
मानाचं चषक देऊन शिवराज राक्षेचा सन्मान झालेला आहे व्यासपीठावरती. माननीय श्री श्रीनिवास बापू पवार साहेब आणि मान्यवरांनी सन्मान केलेला आहे.
या ठिकाणी श्रीनिवास बाबू पवार, ॲडव्होकेट प्रभुणे साहेब, तडफदार अध्यक्ष योगेंद्रदादा पवार, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुनीलदादा पवार, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुभाष अप्पा ढोले या मान्यवरांच्या हस्ते राक्षे पैलवानाचा सत्कार करण्यात आलेला आहे. चला, शेवटची कुस्ती, पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मंजित खत्री, ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचं आहे. देशाचे नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री, महाराष्ट्राचे भाग्यविधाते माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बालयोगी वरद जोशी यांचं भव्य योग्य शिबिर मैदानामध्ये संपन्न होत आहे.
टाळ्या करा, टाळ्या करा योगी. वरदसाठी टाळ्या करा सगळ्यांनी. मंजित खत्री आ गया मैदान में. वरद योगासन करून दाखवतो, योगासनचे प्रात्यक्षिक करून दाखवतो. आपण काय घरी गेले असं करू नका, काहीतरी उद्योग करून ठेवता घरच्यांच्या डोक्याला. आणि धैर्यशील काळे साहेब एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान यांनी 100 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे वरदला. टाळ्या करा वरदसाठी. माणसाला नीट दोन पायावर चालता येत नाही, एका पायावर उभा होता. आणि जनार्दन चौधरी साहेबांनी सुद्धा बक्षीस दिलेला आहे 100 रुपये.
वरद जोशीसाठी जनार्दन चौधर यांनी 100 रुपये बक्षीस दिलेलं आहे.
चला सिकंदर शेख आत या लवकर. कोणाकडून? ज्ञानेश्वर असवले यांच्याकडून वरदला 200 रुपयाचं बक्षीस.
200.
एकनाथ मामा पलंग यांच्याकडून वरदला 100 रुपये. बांधकाम समितीचे सभापती सत्यनाथ कोरतो सोनूबाई काळे यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस वरदला. राहुल बनकर सरांकडून 100 रुपयाचं बक्षीस.
सिकंदर शेख, मंजित खत्री.
मंजित आलेला आहे. धैर्यशील काळे साहेब, ठीक आहे.
सिकंदर शेख ताबडतोब आपण मैदान.
कुस्ती अमोल आबा मध्ये यांच्याकडून 200 रुपये योगासन पटूसाठी काळे साहेबांकडे द्या. बघा, एका पायावर उभा आहे. आमच्या पोरांना एक दोन पायावर चालता येत नाही संध्याकाळी, एका पायावर उभा राहिलेला आहे. वा वा वा, कवळ बिलव पोरग, सोनचाफ्याचं फुल आहे. अभिवादन करते, टाळ्या तरी करा, नका.
राहुल बनकर यांच्याकडून बुरुंगले सर यांना 300 रुपये आणि प्रशांत भागवत यांना 300 रुपये बक्षीस देण्यात आले आहे. धन्यवाद बनकर साहेब. शक्ती आणि युक्ती यांची शास्त्रोक्त सांगड म्हणजे मल्लविद्येची गंगोत्री. शारीरिक बळ आणि बुद्धी चातुर्य ही मल्लविद्येची दोन अविभाज्य अंग आहेत. बलाशिवाय बुद्धी चातुर्य थिटे पडते आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळे पडते. लाल मातीमध्ये स्वच्छंदपणे बागडणारा मल्ल म्हणजे
मागल्या वर्षी सुद्धा चौधरी साहेबच पंच होते.
माननीय प्रभाकर देशमुख यांच्या कार्यकर्त्यांकडून सिकंदर शेख यांना 100 रुपये बक्षीस देण्यात आलेलं आहे.
आत तर येऊ द्या त्याला. कुस्ती करा पैलवान, तुमच्या कुस्त्या अनेक वेळा झालेल्या आहेत. मंजित खत्री मैदानावरती आलेला आहे. अतिशय लढवय्या पैलवान आहे तो सुद्धा. अनेक वेळा त्यांची कुस्ती झालेली आहे सिकंदर बरोबर, पाला रफिक बरोबर, Prakash Bankar बरोबर. अतिशय चांगला पैलवान आहे तो, नावजीत पोरगा आहे. पण आज समोर आहे त्याच्या सिकंदर शेख पैलवान. टाइम किती झाला जनार्दन चौधरी साहेब? 3 मिनिटं होऊन गेली, शेवटचा 1.5 मिनिट बाकी. नोंद घ्या, टाइम दिलेला आहे.
आयुष नाना शेंबडे, प्रभाकर देशमुख यांचे कार्यकर्ते यांच्याकडून निवेदक यांना बक्षीस देण्यात आले. धन्यवाद.
कहत कबीरा सुनमय साधो यही घोडा मैदान.
प्रभाकर देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते
आज आत्ता ताबडतोब
आयुष नाना शेंबडे यांच्याकडून सेकंदर शेख यांना 100 रुपये बक्षीस.
आज पराक्रम करायचा, हित पराक्रम करायचा, हित कीर्तिमानी करायची, हित नाव करायचं.
धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात कुस्त्या पडणार. हित काहीतरी चमक दाखवा, एखादी एखादी चटक दाखवा, निश्चित या भागात कुस्त्या पडणार. अनेक गावचे संयोजक कमिटीत आलेली शेटफळला कुस्तीचं मैदान होणार आहे. माऊली भोसले साहेब कॉन्ट्रॅक्टर इथं उपस्थित आहे, ते जाहीर करतायत शेटफळला लवकरच कुस्तीचं मैदान घेणार म्हणून. आणि महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या कुस्त्या शेटफळला पाहायला मिळणार. 1 मिनिट बाकी. इथंच 26 फेब्रुवारीला मैदान आहे. विश्वासराव पण नाना पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांच्या सहकार्याने इथंच मैदान घेतलेलं. आप्पासाहेब सोनवणे बार बार सांगताय 26 जानेवारीला या श्रीगोंद्याला कुस्ती करा. पहिला अजून काही घडलेलं नाही. कुस्ती करा, नाव करा, नाव कमवा, पैसा कमवा. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. ओ शिंगवाले बस बस बस, काहीतरी गडबड करतील शिंगवाले, तोंडाला तरी लाव की. अजित उलगडे यांच्याकडून योगापटूला 100 रुपये तुम्ही द्या.
चला वरद जोशी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. वरद योग शिबिरवाला आपला योग विद्या सादर करणारा.
गंगा तालमीला 38 वर्ष गदा नव्हती, नोंद घ्या. 1984 ला नामदेव मोळे यांनी गदा मिळवून दिली होती. धरपड जे कोल्हापूर जिल्ह्यातले नामदेव मोळे यांनी 1984 ला गदा मिळवून दिली गंगावेशला. त्यानंतर गदा नाही. आणि संभाजी पाटील आसगावकर 83 ला. एक मिनिट, काय झालं? आपण पंच काय निर्णय घेतात ते बघूया.
पंचाचा निर्णय अंतिम राहील.
दोघाला सांगा, दोघाचा विचार घ्या, मग तुम्ही निर्णय घ्या ना.
हे बघा, अजून 2 मिनिटं वाढवून दिलेली आहेत कुस्ती करण्यासाठी, निकाली कुस्ती करण्यासाठी. जर 2 मिनिटात कुस्ती निकाली नाही झाली तर गुणावरती कुस्ती दोघांना करावी लागेल, असं बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आर पार कुस्ती करा, किती वेळ लागू द्या, पब्लिक थांबायला तयार आहे. कुस्ती करा, तुमचा जय जयकार चाललेला आहे, तुमचं कौतुक चाललेलं आहे, कुस्ती करा. ओ खचाखच भरलेला मैदान. ओ खरोखर हे कसाबा ही किमया आहे बारामती तालुका तालीम संघाची आणि अध्यक्ष माननीय युगेंद्र दादा पवार यांची. आज शर्मिला वहिनी पवार हे सुद्धा लाईव्ह कुस्त्या बघतायत. नोंद घ्या पहिलवान, युगेंद्र दादांची आई लाईव्ह कुस्त्या पाहताय, नोंद घ्या, कुस्ती करा. एकदा पब्लिकवर ज्ञानेश्वर कॅमेरा फिरवा, वहिनींना बघू द्या काय पब्लिक आलेला आहे. युगेंद्र दादानं काय किमया केली या वर्षी सुद्धा. युगेंद्र दादा म्हणायचे पब्लिक येईल का, येईल का, येईल का, अहो बसायला जागा पुरली नाही या वर्षी सुद्धा. टाळ्या करा सगळ्यांनी दादांसाठी. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारं व्यक्तिमत्व आहे. मागल्या वर्षी अध्यक्षपद दिलं, अध्यक्ष झाले, तेव्हापासून खरोखर युगेंद्र दादा पवार यांनी तालमीकडं लक्ष दिलेलं चांगलंच. आणि फार मोठी वास्तू एक वेळेस बघून घ्या. पवार साहेबांचं लक्ष आहेच आहे, अजितदादांचं लक्ष आहेच, संपूर्ण पवार कुटुंबियांचं लक्ष आहे तालमीकडे. नोंद घ्या सगळ्यांनी. आजही सकाळी कनेरीच्या मारुतीरायाचं दर्शन घेतलं युगेंद्र दादांनी, ह्या मैदानाची पाहणी केली आणि तालीम संघात भेट दिली. कुस्ती
जालन्यावरून या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी प्रेक्षक आलेले आहेत. जालना इथून कुस्ती पाहण्यासाठी प्रेक्षक आलेले आहेत.
हे बघा, हो हो हो, व्यासपीठाच्या समोर गर्दी करू नका. शेवटचे 5 मिनिट कुस्ती करण्यासाठी. हो,
पैलवान अमोल मदने यांनी निवेदकासाठी या ठिकाणी भागवत सरांसाठी 300 रुपये, ठवरे सरांसाठी 300 रुपये आणि माझ्यासाठी 300 रुपये बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद अमोलजी. भोसले साहेब हे देखील या ठिकाणी जातीने कुस्ती पाहण्यासाठी हजर आहेत.
कुस्ती करा पहिलवान. बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे आपली, जवळजवळ अर्धा तास होऊन गेलं कुस्ती चालू आहे. स्पर्धेत दोघांनी पराक्रम केलेला आहे. नॅशनल सिनियर नॅशनलला सदगीरचा फार मोठा पराक्रम आहे, नंबर आहे पहिला. प्रकाश बनकर सातारच्या अधिवेशन मध्ये चमकदार कामगिरी करून सोलापूर जिल्ह्याला उपमहाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिलेली. विश्वासदादांचा आवडता पठ्ठा आहे तोही. बाहेरचे कुणी बोलू नका, पंच आहेत, पंच सांगताय दोघाला. जनार्दन काका चौधर पंच आहे आणि पट्टाला लागण्याचा प्रयत्न. ऐक
शेवटचे 2 मिनिट पैलवान दखल घ्यायचे.
संतोषी टाटे मगाशी सांगितले तोंडात देऊ नका त्याच्या पैसे.
शेवटचे 2 मिनिट बाकी.
बारामती कुस्ती बघा सिकंदर शेख काय होईल थोड्या चालू.
मान खटावचं गोरगरिबांचं
मंजित खत्री दिल्ली
मान खटावचा गरिबांचा योद्धा माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब यांचे कार्यकर्ते हजर आहे. सातारा जिल्हा नोंद घ्या, सातारा जिल्ह्यातून पैलवान आणि कुस्ती शौकीन हजर आहे. प्रभाकर देशमुख साहेबांचे कार्यकर्ते आलेले आहेत. मान तालुका यांनी पुन्हा एकदा बक्षीस दिलेला आहे. मी आपला आभारी आहे. सातारा जिल्हा शूरवीरांचा जिल्हा सातारा. समोरून चड्डी पकडली हर्षवर्धन सदगीरनं.
चला पैलवान मैदानामध्ये कुस्ती घ्यायची आहे, आत कुस्ती घ्या.
जबरदस्त कुस्ती. आता दोघं गरम झाली बघा. बारामती तालुका तालीम संघ खरोखर धन्यवादास पात्र. आलेल्या सगळ्या कुस्ती शौकीनांना सांगतो, एक वेळेस बारामती तालुका तालीम संघाला भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा, तिथली टापटीप बघा, सुविधा बघा, माती आखाडा, मॅट आखाडा. लवकरच युगेंद्र दादा पवार जिमचं साहित्य एवढ्या 2-3 महिन्यात आणणार आहे. आणि वस्ताद म्हणून मुंबई महापौर केसरी भारत मधने आहेत आणि मॅट वरती चौधरी सर आहे. नोंद घ्या, हरियाणाचे ते. मान्य श्री प्रभाकर देशमुख साहेब यांचा मित्र परिवार आलेला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. या मैदानासाठी शरीर टोयोटा, नेचर डिलाय, नंदन दूध संघ, शरीर फाउंडेशन मान दिलेला आहे आणि यांच्या योगदानामुळं हे मैदान यशस्वी पार पडत आहे. आणि त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतायत बारामती तालुका तालीम संघाचे सगळे कार्यकर्ते. सगळे कार्यकर्ते म्हणतोय मी. जवळजवळ महिना झाला प्रत्येक कार्यकर्ता भिंगरी लावून पळतोय पायाला. खरोखर सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. एकाचं नाव घेतलं की दुसऱ्याचं राहतं, दुसऱ्याचं घेतलं की तिसऱ्याचं राहतं. सगळे कार्यकर्ते नोंद घ्या, बारामती तालुका तालीम संघ. चला
चला शेवटची कुस्ती,
सिकंदर शेख आत्या.
चला शेवटची कुस्ती.
मान्य श्री श्रीनिवास बापू पवार साहेब कुस्ती बरोबरी सोडवली. बराच वेळ चाललेली कुस्ती बरोबरी सोडवली. बारामती कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती.